लवकर न्याय मिळाला तर हे लेकरं कधी तर शिकतील बघा ताई. लवकर जर न्याय मिळाला नाही तर मग काय अवघड आहे.
हे ताई असं होऊ शकतं, ह्यांच्या जामीवर जर सुटले ताई, हे जामीवर जर सुटले, आमचा एकही माणूस गावातला तुम्हाला बाहेर दिसणार नाही कोणत्याच कामाला गेले. आमचा एकही माणूस गावातला तुम्हाला बाहेर दिसणार नाही कोणत्याच कामाला गेले.
मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला दोन महिने उलटलेत, तरीही अजून ठोस कारवाई झालेली नाही असा आक्षेप मस्साजोगच्या गावकऱ्यांनी नोंदवलाय आणि यावरूनच आता हे गावकरी आक्रमक झालेत. भाजपचे आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर सर्वत्र उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. या पार्श्वभूमीवर सोमवारी मस्साजोगचे गावकरी एकत्र आले. sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्याला आता सत्तर दिवस झालेत, तरीही कृष्णा आंधळे अद्याप फरारच आहे. याबाबत या बैठकीत गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी सरकारला दहा दिवसांचा अल्टिमेटमही देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि तसं झालं नाही तर सामूहिक अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा या गावकऱ्यांनी दिला आहे. या बैठकीत गावकऱ्यांनी काय काय मागण्या केल्या आहेत त्यावर एक नजर टाकूया. केजचे तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन आणि पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर सत्तर दिवसांपासून फरार असलेल्या कृष्णा आंधळे याला तातडीने अटक करण्यात यावी. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. आरोपींना पळून जाण्यासाठी आणि इतर प्रकारची मदत करणाऱ्या सर्व आरोपींचे सी डी आर काढून त्यांनाही या प्रकरणात सहआरोपी करण्यात यावं अशीही मागणी करण्यात आली आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची मागणी गावकऱ्यांनी केली आहे ती म्हणजे अवादा एनर्जी कंपनीने या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. तसंच वाशी इथले पोलीस निरीक्षक आणि पोलिसांचे सी डी आर काढून दोषींना सहआरोपी करण्यात यावं असंही गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
याच्यामधले आमच्या प्रशासनाला प्रमुख मागण्या अशा आहेत ज्या पहिल्यापासून आमच्या होती. पहिली मागणी की या प्रकरणाचे ज्या कर्मचाऱ्यामध्ये हे प्रकरण घडलं ते त्या केज पोलीस स्टेशनचे पी आय महाजन साहेब असतील किंवा तिथले पी एस आय राजेश पाटील असतील, यांना आम्ही पहिल्या दिवशीपासून यांना बडतर्फ करून यांना सहआरोपी करा म्हणत होतो, ते अद्याप झालं नाही. या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करा म्हणत होतो, ती अद्यापर्यंत झाली नाही. सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आम्ही म्हणलो होतो, ते आज अद्यापर्यंत झालं नाही. किंवा अजून दुसऱ्या ज्या मागण्या आहेत किंवा या प्रकरणामध्ये बरेच असे लोक आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आरोपींना सहकार्य केलं, त्या लोकांचे सी डी आर तपासले गेलेत, पण ते लोक अजून बी यात आरोपी झाले नाहीत. मग हे लोक का आरोपी होत नाहीत, ही एक आमची या ठिकाणी मागणी. वाशी पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत ज्यांनी त्या दिवशी आरोपींना पळून लावण्यासाठी मदत केली त्यांचे सी सी डी आर तपासण्यात आले, त्यांना चौकशीला बोलले, मग ते अद्यापर्यंत आरोपी का झालेले नाहीत.
नंतर बाकीच्या ह्या ज्या मागण्या आहेत या मागण्या आम्ही उद्या प्रशासनाला आमच्या गावकऱ्यातर्फे सादर करणार आहेत आणि यानंतर आम्ही पंचवीस तारखेपर्यंत प्रशासनाला वेळ दिला आहे. प्रश पंचवीस तारखेपर्यंत प्रशासनानं जर यावर ठोस ठोस भूमिका नाही घेतली तर पंचवीस तारखेला आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी याच ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत.
आज आमच्या या बैठकीत असं ठरलं की आवादा कंपनी ज्यांच्यामुळे santosh deshmukh यांचा खून झाला त्यांना खंडणी मागायला आलेले होते त्या ठिकाणी, त्या आवादा कंपनीनं जी केस दा दाखल केली आहे, नुसती केस दाखल करूनच त्यांना चालणार नाही, तर या प्रकरणात त्यांना प्रत्यक्ष आम्ही त्यांची भेटून विनंती करून या प्रकरणात त्यांना प्रत्यक्ष इन्व्हॉल्व व्हावं हे आम्हाला त्यांना सांगणार आहे.
या अगोदर ती कंपनी काही बोलली का, तुमच्या गावकऱ्यांची भेट घेतली का आणि या लढ्यामध्ये ती सोबत आहे असं वाटतंय का?
या लढ्यात त्यांना प्रत्यक्ष आजपर्यंत आलेले नाहीत. त्यांना त्यांच्या प्रोसेसप्रमाणे त्यांना फक्त केस दाखल केलेली आहे आणि त्याच्यासाठीच आज जी आमची ही जी इथं बैठक झाली त्या बैठकीत तोच विषय झालेला आहे. आवादा कंपनीला आम्ही प्रत्यक्ष भेटून तिथलचे जे मॅनेजर आहेत त्यांना आम्ही विनंती करणार आहेत की या प्रकरणात तुम्हाला प्रत्यक्ष स्वतः आमच्याबरोबर इन्व्हॉल्व होऊन सहभागी राहावं लागेल.
एवढंच नाही तर या मागण्या सरकारकडे सोपवण्यापूर्वी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून अधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. आता सरकार या गावकऱ्यांच्या मागण्यांना काय प्रतिसाद देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मस्साजोगहून हरिदास तावरे, Lokmat डॉट कॉम.